विषयांमध्ये चर्चा झाली हे झापलं बिपलं आहेत काही झालं नाही अतिशय सुवार्दपूर्ण वातावरणामध्ये आमची चर्चा झाली कोणी फुटले राजीनाम्या नाही आता त्यांना आम्ही कोण करणार आहोत मी बंटी पाटील विनय धोरे आणि सर्व नेते म्हणायने आम्ही जो एक आमच्या मनातलं जे नाव आहे ते सर्व नेते मंडळी पुढं ठेवून अजून अंतिम सुरू यायचं आहे ते नाव त्यांना सांगण्याची जबाबदारी विश्वास पाठवण्या टाकली आहे आणि ते ना नाव सर्व होईल असा आम्हाला विश्वास आहे मुंबईतच <स्वारी> नाही काही चर्चा कधी करणार चौघेत चौक आम्ही त्यावेळेस निवडून नेते मंडळींना आम्ही नाव सांगणार ना कोण करावं हे सुचवलेलं बा ही व्यक्ती आमच्या घरासमोर आहे आम्ही सगळ्या नेते मंडळींच्या कानावर आहे तुम्ही पण बाकीच्या दोघांना सांगणार दोघांनी चर्चा झाली चौघांच्या आता राहिलेल्या नेते मंडळींच्या कानावर आहे

आता त्यांनी सांगितलं दे आता, आता मला काय मुख्यमंत्र्यांचा उपमुख्य आता त्यांच्या मनात जी भीती होती ती भीती आता दूर झालेली आहे yeah. ती त्याने तिथं जाऊन सांगावं आणि पुढचा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण करावा असा मी त्यांना सांगितलेलं आहे जे सांगितलेलं आहे ते आता ते होणार नाही ना अमुकडे त्यांनी सांगितलं असेल आम्हाला माहिती नाही काय शाळेत आताही नावास माहिती असणार आहे काय महाविकास आघाडीचं महाविकास आमची निवडून आली होती महाविकास एक महायोग गटाच्या विरुद्ध आम्ही शाहू आघाडी शाहू महाराजांच्या आघाडी केली आणि निवडणूक आता वास्तविक महाविकास आघाडी मार्फत लढवली असती पिन पटेल साहेब आपल्याला आले असते मग माजी आमदार उद्धव ठाकरे गटाचे सतीश पटला असतील अनेक उमेदवार आहेत ते काँग्रेस पक्षाचे वगैरे ते राहील ते काय असे काय महाविकास माहिती तर त्यावेळी होती त्यामुळे आलेली त्यामुळे तो, तो प्रश्न नाही तुम्ही उद्या भेटला सीएमडे का नाही भेटला उद्या मंत्रिमंडळ मग अज नाही स्वतः दोन आहे हा प्रश्न कुठे निर्माण केला आहे आता तुम्ही वरुण बोगा सांगितले तुमची इच्छा आहे माझ्याच्या बाबा त्याप्रमाणे आम्ही नाव देतो तुम्हीच सीएम डेप्युटी सीएम ला सांगा माझं समाधान झाले त्यांच्याकडे आणि त्यांच्या मुलाला मतदि हे होती इच्छा आहे की कोल्हा जिल्हा मतदारसंघात राष्ट्रीय तिकीट द्यावं त्यांनी मान्य केलेलं आहे प्रदेशाध्यक्षांना सांगून तिकीट द्यायची जबाबदारी मी घेतली नाही आता त्यांनी मागणी किती घ्याल आम्ही तयार काँग्रेस मत असेल एखादं शक्यता आता माहेर म्हणून आता टोल आम्ही आता तिथं आंबेडकर साहेब एखादा दावा करण्याचा दोघांनी सांगा सीएमजी सिंग हा भाग पण मुळात प्रदेशाध्यक्षाने आंबेडकरांना मतदान आंबेडकरला सांगून

तालुक्यातला विचारा मुंबई विचारा विचारा कलर मी कसं महापालिकेचं काय बरं महापालिके जिल्हा परिषदेवर त्यांचं साहेब कसं चार प्रभाग होण्याची शक्यता आहे कसं की तुमची जर स्वतंत्र लढलं तर हे बघा एकत्रित प्रमाण लढावं लागेल महानगरपालिका चार वार्डांचा एक प्रमाण आहे शक्तिशाली माणसं लागतील एखादा जरी वीक असला तरी त्या तिन्ही शीटा या धोक्यात येतील दोन चारही सर्वे करावा लागेल चांगली माणसं काढावी लागतील लोकांना आवडणारी माणसं काढावी लागतील आता माझ्या जवळच आहे म्हणून असं रेटॉरिटी पण चालणार नाही आणि समजा काही ठिकाणी जमलंच नाही का